धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर अजितदादांनी सोडलं मौन. पुराव्याच्या शिवाय कारवाई करणार नसल्याचं केलं स्पष्ट. ज्यांच्याकडे पुरावे आहेत त्यांनीच ते द्यावेत, अजित पवार यांचं विरोधकांना आवाहन. चौकशीमध्ये दोषी आढळणाऱ्यांवर कारवाई होणार. पक्ष न बघता दोषींवर कारवाई केली जाईल. आम्ही कोणत्याही कामामध्ये राजकीय हस्तक्षेप करीत नाही. धनंजय मुंडे यांच्या संदर्भात बोलताना अजित पवारांची प्रतिक्रिया. ज्या मुन्नीबद्दल मी बोलतोय तो राष्ट्रवादीमधलाच पुरुषच आहे. मुन्नी आधीच बदनाम झाली आहे, भाजपचे आमदार सुरेश धस यांचं वक्तव्य. बीडमधील मुन्नी कोण हे सुरेश धस यांनाच विचारा, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुरेश धस यांना खडसावले. आका इतने करोड लेकर तू कहा जाएगा, असा प्रश्न भाजपचे आमदार सुरेश धस यांनी उपस्थित केला आहे. पैठण इथे संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये विविध मागण्यांसाठी आयोजित मोर्चाच्या वेळी केलं विधान. बीड प्रकरणी मालिका सीआयडीची नियुक्ती करा असं पत्र मुख्यमंत्र्यांना देणार, सुरेश धस यांचं वक्तव्य. वाल्मिक कराड हा परळीमधील लाडकी बहीण योजनेसाठीचा तालुका अध्यक्ष, सुप्रिया सुळे यांचा दावा. तर खंडणीचा गुन्हा दाखल असलेल्या व्यक्तीला योजनेचा अध्यक्ष कसं काय करतात, सुप्रिया सुळे यांचा सवाल. खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल आहे, मग PMLAच्या अंतर्गत कराडवर कारवाई का नाही, ईडीच्या नोटिसीच्या संदर्भात बोलताना सुप्रिया सुळे यांचा प्रश्न. सीआयडी कोठडीमध्ये असलेल्या वाल्मिक कराडच्या डोळ्याला संसर्ग, जिल्हा रुग्णालयामधल्या डॉक्टरांकडून तपासणी. बीडच्या मस्साजोगमधील पवनचक्की प्रकल्प मॅनेजरला 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याच्या प्रकरणी कराड सीआयडी कोठडीत. वाल्मिक कराडवरील गुन्ह्याची आकडेवारी समोर. कराडवर 15 गुन्हे दाखल, 8 गुन्ह्यांमध्ये निर्दोष मुक्तता, तर खंडणीसह 4 प्रकरण न्यायप्रविष्ट.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.